पवरा मोरास देखीन मी.
हॅलो नमस्कार. तर अ, मामाच्या घरी तुळशी विवाह अ, झाला ना, त्याच दिवशी मम्मीच्याही घरी होता, म्हणजे माझ्या माहेरी. पण त्यांचं अचानक ठरलं, त्यामुळे मी ना तयारीला नाही गेले, कारण मामींनी मला पहिले कॉल केला होता. तर मी मामाच्या घरी होते आणि त्यांचं अचानक ठरलं. तर प्रदोष पण होता. तर दरवर्षी पण आजीन ते करतात म्हटले, ते नंतर करतील, पण त्यांनी आजच केला. म्हणजे द दिदीने सगळं काही दे तुळशी मातेला पूजा, म्हणजे साडी वगैरे, पूजेचं साहित्य वगैरे सगळं काही तयार केलं आणि गुरुजींनाही बोलवलं होतं. पण गुरुजी थोडेसे लेट आले, कारण ह्या दिवशी ना गुरुजी भेटत नाही लवकर. तर मामाच्या इथे आम्ही ना यूट्यूबवरच लावलं होतं मंगलाष्टिका, मगच लग्न लावलं, कारण गुरुच वेळेवर येत नव्हते. तर इथे पण आठ साडेआठला गुरुजी आले. तर मामाच्या घरून आल्यानंतर मी इकडे आली होती मम्मीकडे. हे बघा, भगवती निवास मम्मीचं घर आहे आणि सगळी काही लायटिंग वगैरे लावली आता दिवाळीला. तर सगळे कसं छान मस्त वाटतंय ना लायटिंग लावल्यानंतर, एक लग्न घरच. तर आता सौरभ भाऊचंही लग्न येणारे जवळच. तर सौरभ भाऊच्या लग्नाची तारीख बावीस जानेवारी. तर आता सौरभ भाऊच्याही लग्नाची तयारी सुरूच होणार, सगळे व्हिडिओ येणार. त्यामुळे ज्या ताईंनी चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल ना, त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर अजून आहे ना अभिषेक पूजा वगैरे चालू होते, गुरुजी सांगत होते. तर हा माझा छोटासा म्हणजे भाऊच आहे. तर आमचे सगळे काही पूर्ण लाईनीमध्ये ना उ म्हणजे उबाळेच राहतात सगळे भाऊबंद मम्मी त्यांचे. तर सगळे एका लाईनीमध्येच असतात. तर माझ्या काकांचा मुलगा, तर माझे जे सख्खे काका आहे ते नाही, तर चुलत काकांचा मुलगा आहे. माझ्या काकांना तीनच मुली आहे, तर तो त्यालाच बसवलेलं होतं. आणि आता मंगलाष्टिका सुरू झाली, तुम्हीही या लग्नाला.
हो मोरेश्वरं सिद्धिदां बल्लाळो मृडात्मकं गणपती चिंतामणी देवरं.
हे बघा, तुळशी विवाहासाठी खूप गर्दी झालेली होती, सगळे आले होते गल्लीतले लग्नासाठी. तर तुम्ही हे व्हिडिओमधून आता लग्नाला सामील झाले. तर हे बघा, मुलांचं फटाके वगैरे लावण्याचं चालू होतं. आता लग्न लावल्यानंतर फटाके वाजतात ना, तर तुळशी विवाह झाल्यानंतरही फटाके लावण्याची तयारी लहान मुलं करतच होते. तर हे बघा, आता मंगलाष्टिका आहे ना, तर गुरुजीच बोलत होते आणि सगळ्यांचं फोटोशूट वगैरे काही ना काही चालूच असतं. जसं आपलं लग्न सोहळा पार पडतो ना, तसंच तुळशी विवाहाचा पण खूप छान असा मस्त लग्न सोहळा पार पडला.
तुळशीत ठेवा, तुळशीत. चला.
तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये तुळशीच्या लग्नाची पूजाविधी सगळं काही दाखवलं आणि इथेही आता गुरुजी सांगत होते. तर आता आहे ना इथले जो आपला बाळकृष्ण आहे ना, तो तिथे तुळशीच्या जवळ ठेवायचा आणि आपले ते फळ भरतो ना, तर सगळे काही फळं वगैरे आता तिथे ठेवायचे, म्हणजे ओटी भरायची, पाच सुवासिनी हळदी कुंकू लावायची, ओटी भरायची. असा हा तुळशीचा कार्यक्रम, तुळशी विवाह असतो.
तर चला, तुम्हालाही बघून छान वाटलं ना? तर आता त्यानंतर दुसऱ्या दिवशीचा हे व्हिडिओ येणार आहे. मस्त पालक पनीर केलेलं आहे. तर बऱ्याच त्यांना रेसिपी बघायची होती, तर आज तुमच्यासोबत मी पालक पनीरची रेसिपी शेअर केलेली आहे. आणि लग्न लावण्याचं चालू होतं आणि माझ्या सईने ना तिकडं पूर्ण चेहऱ्याला पावडर लावून घेतली. ते म्हणजे तो भस्म असतो ना शंकराचा, आपण लावतो, शिवशंकरांचा प्रिय भस्म, तर पूर्ण चेहऱ्याला लावलेला होता. तर तेच मम्मी पुसत होती तिचं. आणि त्याचं सगळे पाच सुहासिनी हळदी कुंकू लावताय आणि ओटी भरण करताय, म्हणजे फळाचा कार्यक्रम. तर असा हा आपला तुळशी विवाह. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.
पादे वाती सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठी जळके माला गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव. आकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविर्ध्यानगम्यं वंदे.
हम्म. धर.
तर तुळशीपाशी मी घरी आल्यानंतर पंती लावली आणि असंच मजाक चालू होतं. सगळ्यांचं एकत्र आल्यानंतर मजाक म मस्ती चालूच असते ना. सईची मॉर्निंग झालेली आहे आता. सई, गुड मॉर्निंग.
Good morning.
इकडं बघून गुड मॉर्निंग.
Good morning.
आता आमच्या सईचं खाण्याचं काम चाललंय, दूध पोळी.
खाण्या खाण्या.
आमची सई सकाळी चहाने पेत का कसं आहे? चहाने काय होतं?
आल्या.
काळं होऊन जातं चहाने, हा ना बाळा? खाताना थोडंसं लागतं. फोन नाही दिलेला म्हणून टी व्हीवर बघते कार्टून. काय काय?
माशांना बियर. माशांना बियर.
हो का? मला माहितीच नव्हतं. हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर दुपारचे चार वाजलेले आहे. तर तुळशी विवाह नाही करायचा आहे मला. तर मस्त तुळशीला आज मी शृंगार वगैरे करणार आहे, मस्त सजवणार आहे, साडी वगैरे घालणार आहे. तर सगळ्या व्हिडिओमध्ये शेअर करेल, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि काल मम्मीच्या घरी तुळशी विवाह झाला, तेही तुमच्यासोबत काही क्लिप शेअर केलेले आहे. खूप छान मस्त धूमधडाक्यात लग्न झालं आणि माझ्या बहिणी पण आलेल्या आहे, दोघी जणी आलेल्या आहे. तर चला बघत राहा व्हिडिओ.
मम्मी आणि
आपल्याला हे हे तुळशीला नटवायचंय ना, सजवायचंय ना, नवरी बनवायचंय ना, तुम्हाला मदत नाही करणार का? हा मग चला. हो. तर तुळशी विवाह नव्हतं करायचं मला, फक्त तुळशीला मला सजवायचं होतं, नटवायचं होतं. तर मला असं सजवणं नटवणं आवडतं आणि सजावट करणंही आवडतं. तर बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबतही माझी मी कसं ट सजवते वगैरे सगळं काही शेअर केलेले आणि बऱ्याच ताईंना आवडतंही.
थोडंसं आहे ना मी चेंज केलंय, डबा ठेवला होता कारण खाली खूप साडी जात होती आणि छोटी करून पण ती व्यवस्थित नव्हती बसत, त्यामुळे
तर रांगोळी कट काढणंही आवडतं. आता फ्लॅट सिस्टीममध्ये अंगण वगैरे नसतं, त्यामुळे मोठी रांगोळी काही काढायला मला जमत नाही. तर मी मम्मीकडे गेले की मग काढते. मामाच्या इथंही मामींनी मी छान मस्त दोघींनी मिळून रांगोळी काढली. आणि आता माझी साडी घालणं चालू होतं, तर पाटावरती डबा ठेवला आहे, डब्यावरती तुळस ठेवलेली आहे, कारण माझी तुळस छोटी आहे ना, तर साडी कितीही म्हणजे असं मुडपून म्हणजे दोन एक करून घे घेतली ना तरी पण ती खूप खाली जात होती.
पिना वगैरे हे पण नीट करायचं आहे.
त्यामुळे तर मी पाटावरती नाही ठेवणार आहे, तर म्हणजे आपलं पिढं असतं ना, तर चौरंग आणि पिढं म्हणतात, तर त्यावरच ठेवणार आहे. तर पिढ्यावर ठेवणार होती मी. तर हे बघा छान मस्त अशी साडी घातली आहे मी. आणि आता शृंगार वगैरे आणि माझ्या कतो देवीचं टोप आहे ना, तर तो पण लावला. तर तो लावल्यानंतर साक्षात आपली तुळशी माता खरंच खूप मस्त असं लक्ष्मीचं रूपच दिसते. तर तुळशी माता ही आपली लक्ष्मीच असते. तर आता साडी वगैरे घातली, म्हटले रांगोळी वगैरे काढून घेऊ, त्यानंतर स्वयंपाकालाही लागायचं होतं. तर रांगोळी वगैरे काढली आणि माझ्या बहिणींसही मस्त खेळत होत्या. तर हे बघा पालक कोथिंबीर निवडून ठेवली. माझ्या बहिणी आल्या होत्या आणि त्यांनीही मला निवडण्यासाठी मदत केली गप्पा मारता मारता. आणि त्यांना मी येताना आहे ना फुलं आणि माळा घेऊन यायला लावले होते, तर त्या घेऊनही आल्या. तर मम्मीने ना त्यांच्याकडे घेऊन दिलं आणि मम्मीने आमच्यासाठी मस्त श्रीखंड भरलेली भेंडीची भाजी पाठवलेली होती. तर हे बघा सईने थोडंसं खाल्लं, तिला म्हटले रात्री खाऊ आता सगळेजण जेवताना. तर तिने ती ऐकते, तिला एकदा सांगितलं की ते ऐकतेही. आणि ही बघा मस्त भरलेली भेंडी पाठवलेली होती मम्मीने माझ्यासाठी. तर म्हटलं आता रात्रीचं जेवण करताना घेऊ सोबत. आणि आज मस्त रात्रीचा मेनू आहे आपला पालक पनीर. तर तुमच्यासोबत रेसिपी शेअर केलेली आहे.
मस्त आपली रेसिपी होणार आहे. बऱ्याच ताईंच्या कमेंट होती की रेसिपी दाखव, तर आज पालकची भाजी करायची होती. सईला पण पालकची भाजी फार आवडते, पण आज फक्त पालकची नाही पालक पनीर करूया आपण. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
धरा आमचा चव चिवडा खा, दिवाळीचा फराळाचं खा. सई धरा, धर सोनी इकडे. आणि हे बघा आपले छान मस्त तुळशीच्या भोवती रांगोळी काढली आहे आणि अशा प्रकारे साडी पूर्ण नेसवलेली आहे. हे बघा दागिने घातलेले, मस्त दिसते ना. आता अगं म्हणजे आपल्याला पंत्या वगैरे लावायचे, हार वगैरे घालायचे अजून बाकी आहे. आणि चला बसा तुम्ही इथे, छकुली बस खाली, बस सई त्यांच्यामध्ये, नाही खाली बसायचं खाली.
दिवाणव नाही खायचं, जेवण दिवाणव करते नाही. बस त्यांच्यामध्ये. ए बसायला काय देऊ का तुम्हाला? आणि खा आता मस्तपैकी शेव चिवडा.
छान मस्त रांगोळी आणि साडी पण छान मस्त घातली ना, दागिने वगैरे घातले. आणि आता पालकच्या भाजीला मी सुरुवात पण केली होती. बहिणींना मस्त शेव चिवडा दिला खाण्यासाठी. तर हे बघा पाण्यामध्ये अगोदर पहिले पालकची भाजी स्वच्छ धुवून घेतली आणि पालक म पालक आहे ना उकळत्या पाण्यामध्ये ना थोडीशी उकडून घ्यायची असते ना, तर उकडण्यासाठी टाकली. त्यामध्ये ना पाच सहा काजू टाकलेले, तेही पाण्यामध्येच उकडण्यासाठी टाकले. इकडे ना बारीक चिरलेला कांदा, टॅमॅटो आणि थोडीशी लसूण, तर दोन चार पाच पाकळ्या लसणाच्या सोलून घेतल्या. आणि आता तव्यावरती तेल टाकून आहे ना मी हे सगळं काय फ्राय करणार, जशी आपण पनीरची भाजी करतो ग्रेव्हीवाली त्याच प्रकारे. तर सगळं काही मस्त गुलाबी रंग येईपर्यंत परतू द्यायचं आणि त्यानंतर हे सगळ्यांची मिक्सरला बारीक पेस्ट करायची. तर पुढे सगळे काही व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे, तर बघत राहा. आणि खूप छान मस्त अशी ना पालक पनीर झाली. मीही फर्स्ट ट्राय म्हणजे फर्स्ट टाईमच पालक पनीर केली, पण खूप टेस्टी आणि मस्त झालेली होती. तर खरंच म्हणजे आम्ही आवडीने खाल्ली, तुम्हीही आवडीने खाशाल तर नक्की रेसिपी ट्राय करा.
तर कांदा, टॅमॅटो, तर लसूण जे आपण परतून घेतलं ना, फ्राय केलं ना तेलामध्ये, तर त्याची पेस्ट केली आणि कढईमध्ये तेल टाकून ही पेस्ट ना मस्त तेल सुटेपर्यंत परतू दिली. आणि त्यामध्ये आपलेच घरगुती तर म्हणजे लाल तरीचा मसाला वापरलेला आहे, घरचा जो लाल तिखट असतो तो, आणि थोडासा गरम मसाला आणि पनीर मसाला वापरलेला आहे मी. पनीर मसाला वापरल्यानं खूप छान टेस्ट आली भाजीला. तर आपण घरगुती मसाल्यांचीही करू शकतो. तर मी दीड चमचा हा पनीर मसाला टाकलेला होता. तर मसाले टाकल्यानंतरही थोडा वेळ मस्त तेल सुटेपर्यंत हो हे आपली पेस्ट होऊ द्यायची. आणि त्यानंतर इकडे माझा भात वगैरे पण शिजत टाकलेला होता मी. आणि आता तेल सुटेपर्यंत तेल सुटल्यानंतर जे आपण पालक आणि काजू जे पाण्यामध्ये ठेवलेलं होतं ना, त्याचीही मी मिक्सरला पेस्ट करून घेतली अशा प्रकारे आणि तीही यामध्ये ॲड केली. आणि आपल्याला जेवढी भाजी पकडायची ना म्हणजे धरायची ना, आणि पालक पनीर जास्त पातळही नसतं आणि आम्हाला दोघांसाठीच करायची होती आणि भाजीही जास्त लागत नाही. तर मी जेवढी मला हवी ना तेवढं थोडंसं पाणी टाकलं. आणि मिस्टर आहे ना येताना पनीर घेऊन येणार होते, तर अजून ड्युटीवरून आलेले नव्हते ते, त्यामुळे ना मी फक्त ग्रेव्ही वगैरे करून ठेवली आणि फक्त पनीर आता फ्राय करून त्यामध्ये टाकायचे. तर म्हटले चला मिस्टर येईपर्यंत सगळीकडे ना पंत्या वगैरे लावू. तर हे बघा मस्त सगळीकडे पंत्या वगैरे आता सगळे तेल वगैरे टाकले, लावून दिलेले आहे. आता तुळशीपाशी सगळे काय पंत्या लावणार आजूबाजूला आणि पंत्या लावल्यानंतर तुळशीपाशी अजूनच छान वाटायला लागलं. घराच्या बाहेरही उंबरठ्यावरही दोन पंत्या लावल्या आणि देव्हाऱ्यासमोरही पंत्या लावल्या. आणि बघा लाईटिंग वगैरे लावल्यानंतर मस्त दिसते ना. आणि आपल्या देवघरासमोरही सगळ्या पंत्या वगैरे लावल्या मी, इथेही गणपती बाप्पापाशी. तर
सईला म्हटले कसं वाटते गं, ती म्हणती छान वाटते, पण म्यूट करायला लागलं कारण बाहेर आहे ना सॉन्ग चालू होते तर कॉपीराईट येऊ शकतं त्यामुळे. तर हे बघा माळ आणलेली होती ना तीही तुळशी मातेला घातली. आणि हे शूट आहे ना माझ्या छोट्या सईने घेतलेलं आहे, छान घेतलं आहे ना शूट. तर तिला सांगितलं फक्त पकडून राहा फोन, बरोबर पकडून राहिली, थोडासा हल्ला असेल. आणि हे बघा ह्या फुलांक बघून आहे ना खूप छान मस्त वाटलं, एकदम प्रसन्न, किती छान आलेलं आहे ना सफेद फुल. तर गणपती बाप्पांनाही हार आणलेला होता, तर गणपती बाप्पांचीही पूजा केली आणि देवघरामध्येही सगळ्या देवांना फुलं वगैरे वाहिली. आणि देवघरामध्ये आता अगरबत्ती अगरबत्ती वगैरे लावेल. आणि त्यानंतर घरामधलं वातावरण बघा दिवे वगैरे लावल्यानंतर एक वातावरणच वेगळं होऊन जातं. त्यामुळे मला आहे ना जास्त पणत्या लावायला आवडतात. आणि म्हणजे असं प्रकाशित घर असलं ना तिथे ना असं प्रसन्न वातावरण होतं, म्हणजे आपल्या घरामध्ये ना पॉझिटिव्हिटी येते आणि निगेटिव्हिटी घ घराबाहेर पडते. तर माझा टी व्हीवरती गाणे वगैरे चालूच असतात.
बघा आपली तुळशी मातेला छान मस्त सजवलंय आणि मस्त रांगोळ्या दिवे वगैरे लावून दिले साईडनी, खूप छान वाटतंय, मस्त प्रसन्न वाटतंय. तर इथे एकच होल्डर आहे, त्यामुळे लाइटिंग किंवा बल्बच लावू शकतो लावू शकतो, त्यामुळे मग मी लाइटिंग लावली आहे. लाइटिंग ही खूप छान आहे, मस्त दिसतं. तर लाइटिंगची माळी थोडीशी खाली घेतलेली आहे. तर म्हणजे तुळशीचा विवाह नाही, कारण मी एकटेच आहे ना, एकटे काय करणार ना. तर मस्त म्हणजे मला आवड होती की तुळशी मातेला मस्त साज शृंगार करायचा, तर मी मस्त तुळशी मातेचा साज शृंगार केला आहे. आणि माझ्या छोट्या सईने पण मला मदत केली आहे. सई सगळ्यांना विचार का माझी आमची पूजा कशी वाटली? नको बाळा, जय जय बाप्पा कर, जय जय बाप्पा कर. <laughs> चला घरामध्ये.
तर मिस्टर ही ड्युटीवरून आले, येताना पनीर घेऊन आले भरपूर सारं, पण मी थोडंच के फ्राय केलं कारण दोघं एवढं सगळं काही पनीर खाणार नाही, म्हटले थोडंच करूया. तर थोडासा बाहेरचा आवाज येत असेल तर चला सॉरी. आणि हे बघा फ्राय झाल्यानंतर आता ही आपली ग्रेव्ही छान मस्त तयार झालेली होती ना, आणि खूप छान मस्त वास येत होता घरामध्ये आणि सब मिस्टरांनाही आवडली. तर हे बघा छान मस्त आता पनीर टाकून दिलं आणि ग्रेव्ही थोडी एक्स्ट्राच धरलेली आहे, तर ग्रेव्ही जास्त आवडते पनीरपेक्षा मिस्टरांना त्यामुळे, आणि मला पनीर आवडतं. तर चला कशी वाटली पनीरची रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा.
येताना पनीर घेऊन आले होते, पण उद्या उपवास आहे ना त्रिपुरी पौर्णिमा, आणि दोघं जण काही एवढं पनीर खाणार नाही, आम्ही दोघंच आहे आणि सई पण काही खात नाही पनीर. तर अर्धा पनीर फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे, पुन्हा काम येईल, कारण असं पण कारण मिस्टर पण ड्युटीला निघून जातात आणि डब्याला पण भाजी देऊ शकत नाही आपण ती. आणि म्हटले दोघांपुरतंच पनीर टाकू. आणि आता ग्रेव्ही तर खूप छान मस्त झालेली आहे आणि नक्की ट्राय करा तुम्ही ही रेसिपी.
गणपती बाप्पांनाही नैवेद्य दिला, तुळशी मातेलाही नैवेद्य दिला आणि सईने बघा एवढी सगळी काही खेळणी काढलेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पनीरची भाजी ही पालक पनीरची भाजी कशी वाटली हे बघा, मस्त रंगही आलेला आहे छान.
छान मस्त आपली पनीरची भाजी तयार झालेली आहे आणि आता जेवायला बसलेलो आहे आम्ही.
आणि आता आम्ही जेवण करतो. तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते.
तर चला आता जेवण करते आणि पुन्हा भेटते.
कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.